समाधी यांची छत्री भानपुरा, राजस्थान, मध्य प्रदेशच्या या भागामध्ये आहे. मंदसौर जिल्हा, राजस्थान आणि या भागामध्ये आम्ही आहोत. भानपुऱ्याला आलेलो आहोत. मंदसौर जिल्हा, राजस्थान. महाराजा यशवंतराव होळकर यांची समाधी आणि छत्री ही तुम्हाला मला संपूर्ण दाखवायची आहे, त्यासाठी हे लाईव्ह आहे. या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकरांच्या स्मरणार्थ छत्री बनवलेली आहे. एवढी मोठी समाधी देशात मला वाटते दुसरे कुठल्याही महाराजाची नसेल. महाराजा यशवंतराव होळकरांचा इतिहास आपण जाणून घेतोच आहोत, पण यांची ही छत्री आणि समाधी तुम्हाला लाईव्ह बाहेरून पूर्ण आतपर्यंत दाखवणार आहे मी.
बरं या ना एक मिनिट, ही चर्चा करू. आता डायरेक्ट कोर्टा निघायचं का इकडं हिंगलाज देवी मंदिर निघायचं?
महाराज यशवंतराव होळकरांची ही समाधी त्यांच्या दोन पत्नीसोबत. महाराज यशवंतराव होळकर यांची ही समाधी. यशवंतराव महाराजांबद्दल खूप साऱ्या गोष्टी आज देशामध्ये माहिती आहेत. भारतीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी नाहुली गडहिंग्लज. महाराजा यशवंतराव होळकरांची जी समाधी आहे भानपुरा, मध्य प्रदेश, राजस्थानच्या बाउंड्रीवरच म्हणता येईल, मंदसौर जिल्ह्यात आहे. या ठिकाणी यशवंतराव महाराजांचं चित्र तुम्ही आत्ताच पाहिलं. या ठिकाणी यशवंतराव महाराजांचा मृत्यू झाला होता, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं बनवलेले आहे. याच ठिकाणी या देशातला पहिला तोफखाना देखील तयार करण्यात आला होता यशवंतराव महाराजांच्या प्रयत्नाने. या ठिकाणी एक विहीर आहे ज्याचं पाणी हे आयुर्वेदिक पाणी म्हटलं जातं. कोणत्याही जखमेवर लगेच उपचार करणारं, रोगावर उपचार करणारं असं त्या विहिरीतलं पाणी म्हटलं जातं त्या काळामध्ये. अशा बऱ्याचशा अनेकशा गोष्टी यामध्ये इथल्या एका सरांनी सांगितलेल्या जातात. पाठीमागून ही तुम्ही छत्री बघता, ही सगळी मोठी छत्री म्हणजे समाधी आहे.
भारत देशामध्ये यशवंतराव महाराजांची ही समाधी आहे. मला नाही वाटत की एवढी मोठी समाधी दुसऱ्या कुठल्या महामानवाची देशात असेल किंवा तुम्ही पाहिली असेल तर मला कमेंट नक्की करा. आणि ही समाधीचा हा पाच ते सहा एकरचा हा परिसर आहे. पाठीमागचं हे बघा मंदिर, भव्य मंदिर तुम्हाला दिसेल. महाराज यशवंतराव होळकरांच्या प्रतिमा, त्यांच्या पत्नींच्या प्रतिमा, त्यासमोर शिवलिंग असं हे बांधलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथूनच जवळ नाहुलीला तोफखाना तयार करण्याचं काम त्यांनी केलं. इथं अनेक तोफा तुम्हाला पडलेल्या दिसतील. देवीला अनेक जण येतात. गडहिंग्लज देवी ही प्रसिद्ध आहे. त्या गडहिंग्लज देवीतल्या अनेक मूर्त्या या ठिकाणी आणून ठेवलेल्या आहेत. गांधीसागर डॅम हा खूप मोठा डॅम आहे. हा महाराजा यशवंतराव होळकर यांची ही समाधी पाठीमागून आपण बघतोय. पुढचा भाग तुम्ही पाहिला. महाराजा यशवंतराव होळकरांचा राज्याभिषेक आता येतोय. यशवंतराव महाराजांनी इंग्रजांविरुद्ध जो लढा उभा केला, भारत देश स्वतंत्र व्हावा म्हणून बत्तीस वर्षाचं आयुष्य जगलेले हे महामानव आपल्या जीवाची पर्वा न करता, कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता झगडले, लढले आणि देशासाठी मरण पावले. तरी देखील तुम्हाला आम्हाला त्यांचं महत्त्व माहीत नाही. यासाठी मी हे लाईव्ह करून आज त्यांच्या समाधीला आलेलो आहे. त्यांची समाधी पाहतोय. माझा आवाज व्यवस्थित येत नसेल, कमी येत असेल तरी देखील ही समाधी तुम्ही पहा. या ठिकाणी या गडहिंग्लज देवीला जर तुम्ही आलात तर भानपुरा तर इथून जवळच आहे. उज्जैनला जर तुम्ही आलात तर भानपुऱ्याला येऊन जावं अशा मताचा मी इथं तुम्ही बघू शकतात. बांड निशांचं फडकतंय. महाराज यशवंतराव होळकरांचा समाधीचा तुम्ही पुढून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी हे चित्र पाहिलं, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. भानपुऱ्याला येऊन महाराजा यशवंतराव होळकरांची समाधी तुम्ही आवर्जून पाहावी ही मी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करतो. दादा.